शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधील ग्रामदैवत श्री मरीमाई देवीची यात्रा उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त मंदिरात दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे मलकापूरचं ग्रामदैवत श्री मरीमाई देवीची यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. मरीमाई देवीची यात्रा दोन दिवस भरते. यात्रा काळात मरीमाई मंदिराला विद्युत रोषणाई, सजावट, फुलांची आरास केली जाते. पहिल्या दिवशी देवीची पूजा करून आरती केली जाते. त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं केलं जातं. यात्रेनिमित्त मलकापूर शहरासह ग्रामीण भागातील भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी दिवसभर गर्दी केली होती. दुसऱ्या दिवशी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसंच दोन दिवस मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडले. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष भारत गांधी, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप गांधी, रमेश चांदणे, मिलिंद भोसले, आबासाहेब देशपांडे, पिंटू लगारे, किरण लगारे, किशोर सणगर यांच्यासह विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केलं.